ठाणेकरांसाठी वैशिष्ट्यपूर्ण, अद्वितीय दागिन्यांची पर्वणी! श्रीपाद शंकर नगरकर ज्वेलर्सच्या भव्य दालनाचे ठाण्यात उद्घाटन, दुर्मिळ डिझाईनच्या 'क्षितिजा'ने वेधले लक्ष. गेल्या सात दशकांपासून वैशिष्ट्यपूर्ण आणि डिझायनर दागिन्यांसाठी प्रसिद्ध असलेल्या पुण्यातील श्रीपाद शंकर नगरकर ज्वेलर्स रविवारपासून ठाणेकरांच्या सेवेत रुजू झाले आहे. ठाण्यातील राम मारुती रोड येथे नगरकर ज्वेलर्सच्या भव्य दालनाचे उद्घाटन रविवारी झाले. अद्वितीय कलाकुसरीचे आणि दुर्मिळ डिझाईनच्या दागिन्यांनी हौशी ठाणेकरांचे लक्ष वेधून घेतल्याचे संचालक पुष्कर नगरकर यांनी सांगितले. बहात्तर वर्षांची परंपरा, ग्राहकांचे समाधान आणि विश्वासार्हता कायम राखणाऱ्या नगरकर ज्वेलर्सचे संचालक वसंत नगरकर, वासंती नगरकर आणि स्वाती नगरकर या प्रमुख मंडळींच्या हस्ते या दालनाचे उद्घाटन झाले. प्रसंगी संचालक प्रसाद नगरकर, पुष्कर नगरकर, पूजा नगरकर-कुलकर्णी, रोहन कुलकर्णी, प्रियंका नगरकर आदी उपस्थित होते. वसंत नगरकर म्हणाले, "पुण्यातील तुळशीबाग, लक्ष्मी रोड येथे गेल्या बहात्तर वर्षांच्या ग्राहकाभिमुख सेवेनंतर ठाणेकरांना नाविन्यपूर्ण दागिन्यांची पर्वणी उपलब्ध करून देताना आम्हाला आनंद होत आहे. सोने, चांदी, हिरे यातील पारंपरिक आणि फ्युजन दागिन्यांचे असंख्य प्रकार आपल्याकडे आहेत. कमी वजनापासून ते जास्त वजनापर्यंतचे सर्व दागिने येथे मिळणार आहेत. मंगळसूत्र, नेकलेस, कानातले सर्व प्रकारचे दागिने तयार तसेच कस्टमाइज्ड डिझाईनमध्ये करून मिळणार आहेत. त्यामुळे ठाणेकरांनी आवर्जून या दालनाला भेट द्यावी. प्रसाद नगरकर म्हणाले, "आपल्याकडील डिझाईनचे वेगळेपण हे आपली खासियत आहे. युनिक असे डिझाईन असल्याने आमची ओळख डिझायनर ज्वेलर्स अशीही आहे. सोने, चांदी, हिरे, पोलकी यातील नाविन्यपूर्ण दागिने इथे आहेत. पारंपरिक दागिने, बकुळी, पोहेहार, ठुशी, श्रीमंतहार, कोल्हापुरी साज, वर्जटिका, चंद्रहार, मोत्यांचे दागिने, फ्युजन डिझाईनचे कुंदन नेकलेस, गुरु नेकलेस, नकास वर्क, मोती कुंदन, गहू तोड्यांचे नेकलेस, राणी व लक्ष्मीहार अशा असंख्य दागिन्यांची गुंफण येथे असणार आहे. श्रीपाद नगरकर यांनी एकोणीसशे बावन्नमध्ये श्रीपाद शंकर नगरकर ज्वेलर्सची मुहूर्तमेढ रोवली. वल्लभ आणि वसंत या नगरकर बंधूंनी नगरकर ज्वेलर्स यशस्वीपणे वाढविले. नगरकरांची तिसरी पिढी प्रसाद आणि पुष्कर या अँटिक, युनिक दागिन्यांची परंपरा पुण्यासह राज्यातील इतर शहरांमध्ये घेऊन जाण्यासाठी मेहनत करत आहेत. तिसरी शाखा असलेल्या ठाण्यातील हे दालन जवळपास साडेचार हजार स्क्वेअर फूट जागेत असून पस्तीसपेक्षा अधिक कर्मचारी ग्राहकाभिमुख सेवा देण्यासाठी सज्ज आहेत, असे पूजा नगरकर व कुलकर्णी यांनी नमूद केले.
दत्त नमः पार्वती पते हर हर महादेव. अशा रीतीने आज हा शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे. सगळ्यांना शुभेच्छा.
आमचं मेसर्स श्रीपाद शंकर नगरकर हे पुण्यातलं सराफी दुकान हे आम्ही ठाण्यात पूर्ण विस्तारित करत आहोत. या दुकानात आम्ही संपूर्ण अत्याधुनिक दागिने जे तुम्ही ठाण्यात मिळणार नाही ते तुम्हाला इथं अप- उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तसेच हिऱ्याचे, मोत्याचे आणि चांदीचे वस्तू, ऑर्नामेंट्स, दागिने तुम्हाला येथे मिळतील. तसेच आम्ही इथं सोन्याची वेढणी, नंतर नाणे हे सुद्धा तुम्हासाठी उपलब्ध करून देणार आहे. तरी सर्व ठाणेकरांना असा आम्ही आवाहन करतो की संपूर्ण ठाणेकरांनी आम्हाला प्रतिसाद द्यावा ही मनापासून इच्छा आहे. धन्यवाद. तर वेगळेपण जे आहे आमचं पेशवाई कलेक्शन आणि डिझाईन्स जे जे तुम्हाला ठाण्यामध्ये दिसणार नाहीत ते संपूर्ण आम्ही इथं तुम्हाला उपलब्ध करून दिलेले आहेत, जेणेकरून जडाऊ, नंतर कुंदन ज्वेलरी, पोलकी ज्वेलरी, डायमंडची दागिने संपूर्ण चांगल्या तऱ्हेने तुम्हाला हे दिसतील.
आमचे युनिक डिझाईन्स आहेत. आपलं श्रीपाद शंकर नगरकर ज्वेलर्स हे बहात्तर वर्षापासूनची पेढी आहे आणि मूळ आम्ही पुण्यातले, पुण्यापासून आम्ही सुरुवात केली. आता ठाण्यामध्ये आपली नवीन ब्रांच ओपन झालेली आहे आणि आपला अ, वेगळेपणा म्हणजे युनिकनेस is आपले डिझाईन्स जे आहेत हे खूप वेगळे आहेत आणि अ, असे डिझाईन्स तुम्हाला कुठेच बघायलाही मिळणार नाहीत आणि वेगळेपणा आहे डिझाईन्समध्ये. सो मी सगळ्या ठाणेकरांना अ, आवाहन करते की सगळ्यांनी आपल्या पेढीला, ब्रांचला लवकरात लवकर भेट द्यावी आणि डिझाईन्सचा उपभोग घ्यावा. Thank you.
नमस्कार, मी प्रियांका नगरकर. आमचं पुण्यामध्ये लक्ष्मी रोड, तुळशीबाग अशा दोन ब्रांचेस आहेत. आज आम्ही ठाण्यामध्ये पदार्पण केलेलं आहे नगरकर ज्वेलर्स या नावाने. या शोरूमचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की आमच्याकडे जितके काही डिझाईन्स आहेत ते सगळे युनिक आहेत आणि प्रत्येक डिझाईनमधली जी कारागिरी आहे ही खूप म्हणजे खूप युनिक आहे. एकासारखं दुसरं तुम्हाला डिझाईन मिळणार पण नाहीत. ही आमच्या या दुकानाची वैशिष्ट्य आहे. आणि लाईट वेटपासनं म्हणजे पाच ग्रॅमपासनं ते पाचशे ग्रॅमपर्यंतचा आपल्याकडे सगळा अ, सगळ्या प्रकारच्या ज्वेलरी आहेत, सगळ्या ग्रॅमच्या ज्वेलरी आहेत. भविष्यात आम्ही याच्यानंतरच्या चार ब्रांचेस ओपन करण्याचा आता सध्या प्लॅनिंग चालू आहे. गणेश उत्सव उत्सवासाठी आपल्याकडे अ, मंडळांना आपण लाईक म्हणजे अ, अ, मोदक, त्याच्यानंतर तोरणं, त्याच्यानंतर अ, दुर्वा, अ, परत अ, जास्वंदीचं पानं, अ, चाफ्याची पानं, केवडा, अ, म्हणजे गणपतीसाठी लागणारे सर्व साहित्य आपल्याकडे उपलब्ध आहे.
मध्ये दोन शॉप्स आहेत. अ, एक तुळशीबागेत आहे, एक लक्ष्मी रोडला आहे.
मुलांनी खूप वाढवलेलं आहे आणि आमच्या याचं शॉपचं वैशिष्ट्य म्हणजे स्वतः मालक हजर असतात. म्हणजे तु प्रत्येक दुकानात मॅनेजर हा प्रकार आमच्याकडे नाही आहे, स्वतः मालक अटेंड करतात. त्यामुळे काहीही कस्टमरला लागलं, चूक भूल, देणे घेणे, तर आम्ही तिथे हजर असतो. आणि आमच्या इथे सगळे पारंपरिकपासून मॉडर्न सगळे अनकट, डायमंड सगळ्या प्रकारचे दागिने आहेत. आणि आमच्याकडे म्हणजे विश्वासार्हता म्हणजे विश्वास, विश्वासाने आमच्याकडे तीन ते चार पिढ्यांची लोकं येतात.